जसा शिवसेनेला वाढण्याचा अधिकार आहे, तसा राष्ट्रवादीला वाढण्याचा अधिकार आहे, तेवढाच अधिकार आमच्या भारतीय जनता पक्षाला आहे. त्यामुळे येत्या काळात रत्नागिरी जिल्ह्यात भाजप मजबूत होताना दिसेल, असे मंत्री नितेश राणे यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपच्या वाटचालीबाबत बोलताना सांगितले.
आता त्यानं राजेशजींना विचारलं पाहिजे, पण भारतीय जनता पक्ष म्हणून कोकणात विशेषतः आमच्या तुमच्या रत्नागिरीमध्ये निश्चित पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला मजबूत होताना दिसेल. त्या पद्धतीने हालचाली आमचे खासदार राणे साहेबांनी पण गेल्या आठवड्यातच ते इथे आलेले सभासद नोंदणीवर त्यांनी स्वतः लक्ष घातलेले आहेत. आमचे चव्हाण साहेब आता कार्यकारी अध्यक्ष झालेले आहेत, मी स्वतः मंत्री आहे. ही सगळीची सगळी ताकद जसं शिवसेनेला वाढण्याचा अधिकार आहे, राष्ट्रवादीला वाढणारा अधिकार आहे, तेवढाच अधिकार आमच्या भारतीय जनता पक्षाला आहे. म्हणून आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने ताकद वाढवून महायुती भक्कम करण्याचं काम आम्ही करू.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.